तुम्ही बघशाल जेव्हा कोंबडं घेऊन चाललो आहात समोर, असे अनेक जण येतात लांब लांबसून. या जत्रेसाठी खूप गर्दी असते, म्हणजे हजारो हजारो भाविक येऊन जातात. आणि एवढी <laughs> ये ये स्वतः मालक आनंद गुरव. तेव्हा इकडे सगळा चिकन आणि जे असतात साफ करणे, बकऱ्याच असतात किंवा बाकी काय असतात तर इकडे सगळं केलं जातं. हे स्वतः नागेश मोरी बडबडतं सगळ्यांका. इकडे वाटा पाणी काय जा असतात इकडे एका टायमाक इकडे प्रत्येकाच्या घरात असता, मग त्यांचे कोण पाहुणे पणे असतील तर त्यांच्याकडनं असता, असं सगळ्यांकडनं कोंब शंभर रुपयाक एक जण फक्त. आणि ही फ्रीवाल्यांची लाईन आहे.
शंभर रुपयात एक जण, तीन ना.
एकच बोललोय लाख्या. हे बघा, ते दोन लाईनी जे आहेत ना ते साधे आहेत, म्हणजे जे विदाऊट पास, म्हणजे शंभर रुपयाचा पास न खरेदी करता डायरेक्ट दर्शनाक रावलेले. आणि ही जी लाईन आहे ती सिंगलवाली, ती शंभर रुपये आमची. आपल्याकडे हे बघा, आपल्या वन प्लस वन भेटले. आणि इकडे गर्दी आहे, तुम्ही सकाळी एवढी बघितलाच नसाल गर्दी, पण आता गर्दी हा मेन. कार मित्रांनो, मी पाटील, स्वागत आहे तुमचा आपल्या छोटा भावांनो. आता मी येलोय कोळंब्याच्या जत्रेक. पाठी तुम्ही बघत असाल पूर्ण जत्रा अजून भरली नाही, आता रात्री भरतली जत्रा. तर आता मी इकडे येलोय, आपण आतमध्ये जाऊया, सगळीकडे फिराया, बघूया कसा काय ता. तर जाऊया आतमध्ये, कारण मागच्या वर्षी जरा आपल्या दुसरं नाही होच मोबाईल होतो, नाही नाही दुसरं मोबाईल होतो त्यावेळी, त्याच्यामुळे एवढा परफेक्ट आपल्या रेकॉर्डिंग करू गावलं नाही, क्लॅरिटी जरा डाऊन झाली. पण यावेळी आपल्याकडे चांगलं वन प्लस इलेवन आला, त्याच्यामुळे आता जाऊया आपण आतमध्ये, बघूया कसा काय ता जत्रा कशी भरली आहे, कोण कोण इथे आहेत. चला, हे बघा पूर्ण आता इकडे कोंबडे आणि ठेवलेले असत विकूसाठी, गावठी कोंबडे, नारळ. श्रीदेव कोळंबा म्हणजे नांदगावमधील प्रसिद्ध असा देवस्थान तुम्ही म्हणू शकतास. तुम्ही बघशाल जेव्हा कोंबडं घेऊन चाललो आहात समोर, असे अनेक जण येतात लांब लांबसून. या जत्रेसाठी खूप गर्दी असते, म्हणजे हजारो हजारो भाविक येऊन जातात. आणि एवढी गर्दी असं प्रत्येकाचं नवस, आता नवस बोलणे, नवस फेडणे हे सध्या आता चालू आहे. त्यानंतर संध्याकाळी चिकन असता, म्हणजे जे कोंबडे केल्या कापले जातात त्यांचा भाकरी, चिकन आणि भाकरी म्हणजे असं असतात, मटण असतं म्हणजे मिक्स बकरं आणि कोंबडं, ज्या काय तुम्ही बोलला असाल नवस त्या प्रकारे तो फेडलो जाता. अशी कोळंब्याची जत्रा सकाळी योग होता, मागच्या वर्षी सकाळी जिल्हा, यावर्षी जरा लेट झाला माका योग. श्रीदेव कोळंबा जत्रा नांदगाव. आतमध्ये जाऊया, बघू मोरजकरांनी भेटत काय. चला, हो, आमचे वा गावचे नव एकदम चर्चित पत्रकार ऋषिकेश मोरजकर. फक्त काय झालं तर त्यांचं बी पी I होता, बाकी काय नाही होत. <laughs> त्यांच्या मिसेस पोलीस पाटील आहेत आमचे, पण ते काही येऊ नाही आहेत, नाही दाखवलं असतं. आणि इकडे हे काय नवस लिहिले जातात काय, इकडे नवस आणि काय जे बोलले जातात ते लिहिले जातात. आणि पूर्ण पूर्ण झालं की मग कोंबडो आणि असं देवचं असता.
पेड करतात बकरो.
आताच परतफेड होता
गेल्या वर्षी नवस बोललेले.
ते, ह्या वर्षी परत फेड होता ते डायरेक्ट तिकडे कोंबडे जातात पाठच्या पाठी. हो, संध्याकाळी मी असतलं.
कसे सांगितलं?
हे बघा, आता जरा गर्दी कमीच हा, कारण फक्त नवस फेडूक आणि बोला केले. रात्री गर्दी वाढता मटणासाठी, <laughs> हे मटण भाकरी भेटता म्हणून गर्दी वाढता. हे बघा यांची ओळख आहे.
बरं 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 तुम्ही कधी माहिती
बोला बोला. हे इकडे सगळे नारळ ठेवले जातात, म्हणजे विकूसाठी येतो. इकडून घ्यायचे आणि इकडे जाऊन द्यायचो. श्रीदेव कोळंबा भक्तांचे हार्दिक स्वागत. श्री नागेशजी मोरे अध्यक्ष या मंडळाचे, श्रीदेव कोळंबा उत्कृष्ट सेवा मंडळ, त्यांचं आपण नंतर जमल्यास घेऊया मुलाखत, पण आधी तुमका दाखवतोय मी. गर्दी तशी खूप असता, आता होतली वाढत जातली, जशी संध्याकाळ जातली तशी गर्दी वाढत जातली. काय काय जण सकाळी येतात लवकर, कारण लवकर होसाठी गर्दी भेटाक नको म्हणून, त्याच्यामुळे दुपार जरा कमी गर्दी असता. हे आपले ऋषिकेश मोरजकर, सिंधुदुर्ग टुडे न्यूज चॅनलचे ॲडमिन आणि आमचे खास मित्र नाही काका म्हणू शकतो आम्ही, मोठे आहेत माझ्याहून ते, सर म्हणतो आम्ही त्यांना सर. आणि इकडे असे भाविक अजून येतातच आहेत. हे बघ असे कोंबे आणि घेऊन येतात. जे काय नवसाची परतफेड असतात, जशा प्रकारे नवस बोललो असतात तसं फेडलो जाता तो. आपल्या बँकेचे मॅनेजर, होणारे मॅनेजर सिद्धेश माणेश्वर. <laughs> ये ये स्वतः मालक आनंद गुरव. हे बघा इकडे सगळा चिकन आणि जे असतात साफ करणे, बकऱ्याच असतात किंवा बाकी काय असतात तर इकडे सगळं केलं जातं. हे स्वतः नागेश मोरे बडबडतं सगळ्यांका. इकडे वाटा पाणी काय जा असतात तर इकडे सगळं.
प्रत्येक जागेवर तुमका इकडे चिकन साफ होता, कापला जाता, नंतर मग रात्री इथं बनवला जाता. किंवा इकडे बकऱ्याचं आणि मटण असतं ते तिकडे इकडे कट केला आणि जाता. म्हणजे असं प्रत्येकाक वेगवेगळी जबाबदारी दिलेली आहे इकडे. म्हणजे काम बस सुस्थितीत होईत, चांगल्या प्रकारे होईत. अनेक भाविक येतात, म्हणजे मुंबई, पुणे, अक्षरशः पूर्ण महाराष्ट्रातून लोक येतात इकडे. नवस बोललं जाता तरी दोन अडीच हजारच्या वरती कोंबडे कापले जातात इकडे एका टायमाक. इकडे प्रत्येकाच्या घरात असता, मग त्यांचे कोण पाहुणे पणे असतील तर त्यांच्याकडनं असता, असं सगळ्यांकडनं कोंबडे असतात आणि अशा प्रकारे सगळे कापले जातात. त्यानंतर संध्याकाळी मटण भाकरीचा नैवेद्य असता. मटण जर इकडचं असतं एकदम भारी चव जर तुम्ही बघशाल तर खास लोक लांब लांब येतात त्या मटण भाकरीसाठी. जेव्हा आमचं दर्शन बापर्डेकर शाळा सोडून इकडे फिरता. हे सगळे स्वयंसेवक आहेत इकडचे, सेवेकरी कोळंबा देवाचे. प्रत्येकाक वेगवेगळा काम दिलेला. यांका फक्त कोंबडे आतमध्ये देवाचं काम आहे, बाकी काय काम नाही. इकडे आपला आनंद हा. इकडे बाकी सगळे लोक बसली आहेत. हे रवी काका, ते बाबल्या काका, बाबल्या मस्कर, आम्ही त्यांका तसाच म्हणतो, सुयोगचे पप्पा. आणि इकडे नवसाची परतफेड आणि काय जे बोलणे असतील ते इकडे होता. लिहून ठेवले जातात नवस, जे नवीन नवस बोलले जातात ते इकडे लिहून ठेवू. इकडे सगळी माणसं बसवली आहेत पुढे.
जय देव जय देव आदेश मस्कर यांनी सारा तुला नारळ तयार करून दिला तो मान्य करून घे. तुझी मनोकामना पूर्ण कर, धंद्यापाणी यश दे आणि सर्व सुखी राहा रे माझा. राजेंद्र मेस्त्री हळवण. अच्छा, नवसाचा आहे का रखवालीचा आहे? राजेंद्र मेस्त्री. जय देव कोळंबे राजेंद्र मेस्त्री हे तुला गेल्या वर्षी नवस बोलले होते, त्याप्रमाणे तू त्यांच्या नव नवसाला पावला आणि त्याप्रमाणे ते नवस फेडताय. तर तुला नारळ म्हणजे टाळ्या कोंबडा तो मान्य करून घे. याच्या पुढे तो त्यांची अशी मनोकामना पूर्ण करत राहा, धंद्यापाणी यश दे आणि सर्व सुखी राहा रे.
हे बघा, अजून लोक येतातच, जे बाहेरचे असतात, जे माहेरव्यसनी असतात किंवा जे काय इकडे इकडून जे गेलेले किंवा या गावाशी संबंध असलेले जी काय लोकं आहेत ती लोकं नवस फेडूसाठी लांब लांबसून येतात, नवस बोलाक येतात आणि नवस इकडे पूर्ण होतात. पण प्रत्येकाचो एक्सपिरियन्स आहे. इकडे बोललेलो नवस, श्रीदेव कोळंब्याकडे बोललेलो नवस दरवर्षी पूर्ण होताच, जास्तीत जास्त लोकांचो पूर्ण होताच. असो असो देव नवसाक धावणारो असो देवा, नवसाक पावणारो आणि हाकेक धावणारो देव श्रीदेव कोळंबा. आता संध्याकाळी येऊया आपण, म्हणजे रात्री, कारण आता एवढी गर्दी नाही आणि बाकी सगळं मी कॅप्चर तर केलं आहे. तर आपण संध्याकाळी येऊया, जाऊया आता घरात. ही जत्रा आता संध्याकाळी पूर्ण फुल होतली. हे बघा, अजूनही लोक येतातच आहेत. टिट्ट्यावर जाऊ की मोस्टली ना मुंबई गोवा हायवे जो हा त्या हायवेवर फिरणाऱ्या लोकांना माहिती असतात की ह्यो जो दगड हा हय अनेक गा गाड्या जी आहेत ते अगरबत्ती देऊन ना नारायणी देऊन प्रवास सुरू करतात किंवा काय कोणती गोष्ट असतात तर नांदगावात इकडे सुरू केली जातात. इकडे नारायणी देऊन ह्या इकडे आणि मंदिर समोर हा कोळंबा देवाचा, ह्या पाषाण इकडे हा बाहेर आणि आतमध्ये पण आहे कोळंबा देवाचा या पाषाण. तर असा इकडे मोस्टली नारळ दिला जातो, जे ज्यांका रस्त्यावर जायचं असतं ते इकडे येतात आणि बाकी जे ज्यांका शक्य असतं ते पुढे मंदिरात जातात, नाहीतर जे प्रवासी असतात किंवा जे गाडी घेऊन आणि म्हणजे रोज माल वाहतूक आणि होत असतात ते गाडी मोस्टली इथेच नारळ देऊन नवस गाराणे घालतात. ही श्रीदेव कोळंबा जत्रा अख्ख्या महाराष्ट्रात फेमस अशी ही जत्रा. अनेक हजारो भाविक इथे दर्शनाक येतात दिवसाक. रात्री तुमका समजत लय गर्दी असता रात्री. आता आपण टिटा जाऊया अमो अमेय बीडीएकडे, आपल्या खास मित्राकडे. तर चला, ह्या आपल्या माणसाचं दुकान हा बीडीए फ्रेश चिकन. गर्दी आहे जाम. हे बघा, हे अमेय बीडीए स्वतः काम करतात इकडे. फ्रेश चिकन स्वतः मालक अमेय बीडीए. सध्या घाई आहे त्याच्यामुळे तो बोललो असं, नाही तर
आपलं कट करा. कोण? दोन. हा, दोन कोंबड्या आपण घेतलेल्या.
आज याचं काय अवतार बघू नको. बघा काय झालं. चिकन त्या करून करून आज जत्रा असल्यामुळे जास्त गर्दी आहे, कोळंब्याची जत्रा असल्यामुळे. काय काय जण सांगून गेले तुमका काय दिसणार नाही, फक्त त्याका सांगितलं नाही, त्यांना लिहून ठेवला ना तसेच गेले आहेत. इकडे बघा कोंबडे आहेत, गावठी कोंबडे आणि इकडे अजून बॉयलरचे पण आहेत ऑर्डरी.
ह्यो दिवस असता जास्तीत जास्त कमवचो जत्रेचो दिवस आपल्या कोळंबा देवाचो. आणि ह्यो माणूस खरोखरच मेहनत घेता. मी बघितलं, माझा खास मित्र आणि खरंच खूप मेहनत घेता. कधी कधी असं तो जेवक बिवक काय जायचंच नाही, एवढे कामं असतात. कधी कधी एकटोच असतो तो. आज हे तुमका एवढे सगळे दिसतात, पण कधी कधी तो एकटोच असता. पण त्याची सर्व्हिस जर तुम्ही म्हणशाल तर बेस्ट सर्व्हिस आहे नांदगावमध्ये, पूर्ण नांदगावमध्ये. वागणं पण चांगला. मी कधी पण असत तर अमेय भिडे यांच्याशीच संपर्क साधतोय. आज दमलो, अवतारावर समजत असत की ती काय हालत झाली असत त्याची ती. त्याच्यामुळे मी पण जास्त काय डिस्टर्ब करत नाही ते का, कारण आज तो लय कामात हा बिझी.
पण इकडे
असं आज आमच्या नशिबात याच चालू, मगाशी पण याच झालं ना.
काय
देवाकडे वळता तो पण तकडेच वळत होता, दोघे जण एका समोरासमोर वळत.
अरे पण तो थांबत पण नाही साईड. आता वर घालून तो ह्या नव्हतो ह्या होतो तो वर चढाव थोडं.
प्लीज रॉंग साईड झाला.
ही रॉंग नाही ह्या, बरोबर हा. ह्यो त्याच्यासाठीच रोड केलेलो हा लाख या या साईडने जाणारे हे ह्यो रोड
हा बरोबर. पण तो येताना आता इंडी अरे पण आता उलटा केला नाही हा.
काय हा?
तिकडनं जातात आणि येताना इकडनं येतात. आता शक्यतो ह्यो तकडनं तो होतो आणि ह्यो इकडनं असो.
अयो रस्त्यावर बघ असते दाबून लावले नीट गाडी हायवे डायरेक्ट.
हेच काहीतरी लाव, पुढे घेऊ नको, सेफ राहात.
हम्म.
आता कोणतरी लावताना पाडून टाकेत गाडी.
हो ते धड नाही त्याला.
तरी लाव. तरी एवढी काही ओरिजिनल गर्दी हा. सकाळी जी होती ती गर्दी नाही होती, आता ही एक ती ओरिजिनल हा. हा पण लाईनही काही दिसत नाही. लाईन काय भेंडी आहे बघ, उभे राहा ऑन the marks.
भेंडी कसं येतो आणि खरो गाडी
ते एवढं डेंजरच, मी एवढं डेंजर आहे.
वर्गात स्माईल दिला.
स्माईल दिल्यान चल लाईनीत राहूया.
शाउट आउट.
शाउट आउट टू the कोण होता तो पोरग्या, भारी होता. बघा आता इकडे आम्ही पावते फाडून चाललो पुढे. किती रुपयाचे ते बघूया आता. हा हा दोनशे तीन.
किती विचार नाही तर देव, किती विचार म्हटला नाही तर देव या.
धर मग आता धर माझ्या आता शंभर रुपयाक एक जण फक्त. आणि ही फ्रीवाल्यांची लाईन हा.
शंभर रुपयात एक जण तीन ना.
एकच बोललोय लाख्या. उगाच मी तीन मते पुढच्या वर्षी गर्दी व्हायची. लय महागाई वाढली या.
लोक अजून येतातच. फ्रीवाली लाईन लय मोठी आहे मग भेंडी. कोण ओळखीचा घेवचे पण नाही, पाठी पाठवतील, भांडणं होती लोकांची केलेश.
एक भाकरी जास्त देऊ पाहिजे.
हम्म. आमका ना तेंका ना.
उभे राहले त्यांका.
होय होय, मग ते त्या पावलांवर चलान जातील घराकडे.
मध्ये खंय
धक्काबुक्की करू नका. ज्येष्ठ नागरिकांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची आपण दक्षता घ्यायची आहे.
हे शंभर रुपयेवाली लाईन आहे सगळी, शंभर रुपये एक पर्सन.
सभा मंडपात कोणी प्रसादी खायला बसायचं नाही आहे, याची भक्तांनी नोंद घ्यायची आहे.
समजला? कोणी पण इथे परिसरात प्रसादी खायला बसायचं नाही आहे.
आणि लवकरात लवकर जेवढा आपला मंच सभामंडप सोडता तेवढा प्रयत्न करायचा आहे.
सगळ्यांनी बाहेर जायचं, आपल्या घरात जाऊन खायचे.
लोकांना दूरवरती गावाला जायचं, गाड्या अभाव असल्या कारणाने आपण लवकरात सभामंडप सोडून बाहेर पडायचं आहे.
नागेश मोरे खंय दिसतात काय रे
सर्वांना दर्शन दिलं जाणार आहे, प्रसादी दिली जाणार आहे.
तेच बोलतो.
त्या सर्व भक्तांना नम्र विनंती, आपण हळूहळू पुढे चालायचं आहे.
ते ना? <laughs> काय आणि
भक्त हळूहळू चाला, मुखाशी कामाचे बोला.
काय दिसतंय तुका बोलतात ते?
हाकेला धावणारा नवसाला पावणारा कामाचे आपल्या भेटीत उभा आहे.
नाही ते नाही मग ते चल,
नांदगाव पंचक्रोशीतील आराध्य दैवत, नांदगाव पंचक्रोशीतील आराध्य दैवत कामाचे आपल्या भेटीत आलेला आहे.
त्यांचं नाही आवाज.
सर्व भक्तांना नम्र विनंती,
युट्यूबला नंतर बघ व्हिडिओ.
कोणीही गेटमध्ये गर्दी करू नका, कोणालाही गेटमध्ये सोडलं जाणार नाही आहे.
हे बघा, ते दोन लाईनी जे आहेत ना ते साधे आहेत, म्हणजे जे विदाऊट पास, म्हणजे शंभर रुपयाचा पास न खरेदी करता डायरेक्ट दर्शनाक रावलेले. आणि ही जी लाईन आहे ती सिंगलवाली, ती शंभर रुपये आमची. आपल्याकडे वेळ ना होतो म्हणून, म्हणजे आपल्या घरात जायचा लवकर, त्याच्यामुळे जरा आम्ही शंभर रुपये पास नाही इलो पुढे. पुढच्या वर्षी फ्रीमध्ये जाणार. बायंका दाखवते परत म्हणते तू दाखवत नाही माका. बघा आम्ही इकडे इलो, अजून ते तिकडेच आहेत, अजून ते तिकडेच आहेत, आम्ही इकडे इलो. लवकरात लवकर आपल्या प्रसाद भेटणार. इकडे काहीतरी भांडणं चालू आहे, ते आपले प्रसाद मिलिंद मेस्त्री सारखं वाटलं माका तर. हे सगळे स्वयंसेवक आहेत. माका म्हणता माका. अरे अमू दादा आमचं आर्किटेक्ट. अजून हे बघा आपल्या वन प्लस वन भेटले.
कोळंबा जत्रेसाठी आलेल्या सर्व भाविकांचं
आणि इकडे गर्दी आहे, तुम्ही सकाळी एवढी बघितलाच नसाल गर्दी, पण आता गर्दी हा मेन.
विकास मंडळ मुंबईच्या वतीने सहर्ष स्वागत
हे बघा लोका, आपली माणसं काय गेली. हे सगळे दहा शंभर रुपये पासवाले आहेत इकडे सगळे. आमची माणसं गेली का?
समाजातील विविध स्तरातील, विविध क्षेत्रातील.
हे बघा रात्रीचं पूर्ण आपलं या.
भक्त हळूहळू चाला, मुखांशी कळंबाचे बोला. नांदगाव पंचवीस आराध्य दैवत, नांदगाव पंचवीस आराध्य दैवत श्री कळंबादेव आपल्या भेटीसाठी आलेला आहे.
अजून लोक येतात,
भक्त हळूहळू चाला, भक्त हो हळूहळू चाला, मुखाशी कळंबाचे बोला.
अजून लोक येतात.
हाकेला धावणारा नवसाला पावणारा.
बघा, हे विदाऊट तिकीट म्हणजे विदाऊट पास हे एवढ्या सगळी लोक आहेत. तो भाव आपलं एकदम मस्तपैकी गा गाडी चालवता. कोण ओळखीचो, कोण ओळखीचो, कोण ओळखीचो, कोण नाही ओळखीचो. माझी एवढी पण ओळख नाही की कोण ओळख माका. इकडे सगळी गर्दी हा, पण हे लाखे गेले काय आहेत माझे मित्र काय माहिती.
नांदगाव पंचवीस आराध्य दैवत श्री कळंबादेव आपल्या भेटीसाठी आलेला आहे.
ही जी लाईन आहे ती फुल इथपर्यंत गेली हा, एकदम शि शिस्तीत जावचा त्यांची लाईन. हे आमच्या दीक्षा चा काला बाजारी चल रही है इधर. दाखवते ना, ना कळा कवा नागेश का नागेश मोरे बघतले ना माझा व्हिडिओ डायरेक्ट. हम्म हिका बाहेर काढलास आणि तुम्ही चाललास. काय नाही, तुझ्या नावाचा चिकन आम्ही घेतो, काय विषय नाही.
हे मला कुपन देऊन टाक, कुपन देऊन टाक मला, कुपन देऊन टाक.
हम्म, दादा
बाकी आम्ही बघता.
कोण मामाच्या लाईनीत
व्यवस्था रे येणाऱ्या
नाही रे, काय बोलायचं ती आप मित्राच्या सगळे बहिणी आहेत ते.
ते आमका माहिती रे, आम्ही काय ओळखत नाही का असा विषय नाही.
कोणच आम्ही कोणाकच ओळखत नाही असं विषय. बिचारी कंटाळली आहेत. उद्या बारा वाजेपर्यंत भेटतात त्यांना.
उद्या बारा वाजेपर्यंत, म्हणजे आजच बारा वाजायचे पण उद्याचे वाजता.
ही लय मोठी लाईन आहे भेंडी, डायरेक्ट दादरच्या पुढचा निघाला. इकडनं जाऊ पण तिकडनं मोठी लाईन हा.
दादाच्या ट्रेनच्या लाईनीपेक्षा मोठी लाईन येते.
हा कोण दिसत नाहीत कारण ते या लाईटी उलटे बसलेत त्या. पण असत तर
लाईट ती उलटे बसतात पण लाईन दिसतात ना तिथे लिखा आहे.
ही लय पाठी रवली पण ही.
हे बघ,
अरे ही जरा ओळखीची वाटतात, ही जरा ओळखीची वाटतात
ही जरा ओळखीची आहेत, ही जरा ओळखीची आहेत, ही जरा, ही जरा.
काकी. अगे तू
काय आम्ही केव्हा दिला <laughs>
जा काय साष्टांग दंडवत घाल काय तर.
कोण तुझा खाऊन झाला.
हाक मारू आमका दिसलाच नाही ना, नाही तर हाक मारू गेला असता हो.
या सेजल पाटील काय कामाचा नाही, हावरा खाऊ केला फक्त.
बस का आता.
होय एक भाकरीची जागी वाटे लागतात फ्रीमध्ये.
हो साहिलो आहे नाही ना म्हणून इलाव नाही.
हा काळू वाट बघतोय तुटा दगड मारूचो नाही होतो आपण, दगड मारूचो नाही होतो ना त्याच्यावर.
काळू असं धावत येता माका बघूनच. नशीब म्हणा आमच्या घराकडे नाही भेटत.
दोन कुत्रे सोडतो अंगार.
हा तीन कुत्रे एक साथ भाई. आता दोन नाही तीन झाले आहेत.
ओ स्वतः मुनगेकर साहेब
एक अजून एक भेटलेले आहेत.
हे कोण आहे? पण अरे भाव भाव अरे मॅडम काहीतरी सोडा की बेगा का. संकेत सूरज बरोबर विसरलाय नाही रे, दहावी झाली म्हणून काय आला. ऐ ग ही इकडे लाईन गेली की मग आम्ही जाय भेटलो होता भेटली. हा ही लाईन एवढ्या आला मा चारशे मीटरची लाईन ना.
लय मोठी लाईन असा,
आणि इकडे बी शंभर रुपये पास जे आम्ही गेलो मगाशी. एका पण काहीतरी बघा बाबा कोणतरी
लहान असा कुत्रा.
लहान आज.